नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्रीलंकेतील केलेनिया विद्यापीठाशी तळेगाव ढमढेरे महाविद्यालयाचा सामंजस्य करार. श्रीलंका येथील कॅन्डी शहरानजीक असलेल्या केलेनिया विद्यापीठ आणि तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालय यांच्यामध्ये शैक्षणिक आदान प्रदान उपक्रमांतर्गत शैक्षणिक सामंजस्य करार करण्यात आला. केलेनिया विद्यापीठातील भूगोल विभाग प्रमुख आणि समाजविज्ञान विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर AG. Amarasinghe, Pangaea भूगोल संघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण सप्तर्षी, शिक्षण प्रसारक मंडळ व विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे, संस्थेचे उपाध्यक्ष श्रीकांत भाऊ सातपुते, महाविद्यालयाचे प्राचार्य अर्जुन मुसमाडे, डॉक्टर पराग चौधरी, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र भगत आदी या प्रसंगी उपस्थित होते. महाविद्यालयातील भूगोल विभागाच्या पुढाकाराने श्रीलंका येथील केलेनिया विद्यापीठाशी केलेल्या शैक्षणिक सामंजस्य कराराअंतर्गत भविष्यामध्ये विविध उपक्रम राबवले जाणार असल्याचे प्राचार्य डॉक्टर अर्जुन मुसमाडे यांनी सांगितले. या मैत्री कराराअंतर्गत श्रीलंकेतील केलेनिया विद्यापीठामध्ये आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने तळेगाव ढमढेरे महाविद्यालयातील विविध विद्याशाखेतील प्राध्यापकांना सहभागी होण्याची संधी प्राप्त होणार असल्याचे संचालक महेश बापू ढमढेरे यांनी सांगितले. याशिवाय तळेगाव ढमढेरे महाविद्यालयात देखील भूगोल विषयाअंतर्गत आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन भविष्यात केले जाईल. त्यानिमित्ताने देशाबाहेरील विविध अभ्यासक महाविद्यालयात येणार असल्याचेही प्राचार्य डॉक्टर अर्जुन मुसमाडे यांनी सांगितले. प्रस्तुत सामंजस्य कराराअंतर्गत तळेगाव ढमढेरे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना देखील भविष्यात आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सहभागी होण्याची संधी प्राप्त होणार आहे. याशिवाय महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील संशोधन प्रकल्प सादर करण्याची आणि संशोधनपर लेखन करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता कक्षाचे प्रमुख डॉक्टर पराग चौधरी यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या सामंजस्य कराराचा हेतू स्पष्ट केला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.